नारायण वासुदेवाय श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ.
श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी मालिनी स्वागत करते तुमचे माझ्या malini lifestyle या ब्लॉगमध्ये. तर कालच्या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल खरंच मनापासून आभार. आणि आजचा जो ब्लॉग आहे तो म्हणजे कृष्ण जन्माष्टमीचा. आता कृष्ण जन्माष्टमी म्हटलं तर श्रीकृष्णासाठी काहीतरी गोड एखादा आपण घरी पदार्थ बनवूया. तर मला सुचलं की चला आज स्वातंत्र्य दिन आहे तर तिरंगा बर्फीचा बनवूया. तर तिरंगा बर्फी बनवण्यासाठी मी ते रवा घेतलेला आहे. आधी वाटलं मला बेसन पिठाची तिरंगा बर्फी करूया, पण आता बेसन पिठाची जर आपण तिरंगा बर्फी केली असली तर आपला जो मधला पांढरा कलर आहे आपल्या तिरंगामधला ते कुठून आणायचा. त्यामुळे मग मी रवाच निवडला आणि एक वाटी रवा तूप टाकून लगेच भाजून घेतला, कारण यानंतर मला बरंच आवरायचं होतं आणि त्यात मंदिरात पण जाऊन यायचं होतं. मग पटपट मी दोन्ही गॅसवर एकीकडे चाचणी ठेवली करायला आणि एकीकडे लगेच म्हटलं चला रवा पण भाजून घेऊया. तर रवा तर भाजून झाला आणि चाचणीही झालेली आहे, कारण त्याची आठ वाजलेली आहेत. तर साहेबांना म्हटलं चला आपण मंदिरामध्ये जाऊन या. तर साहेब म्हणत होते चला अगोदर आपण मंदिरात जाऊन येऊया आणि नंतर तू घरचं हे सगळं आवर. आता बाकीचं ताट वगैरे तर मी कृष्णासाठी काढायचंच राहिलं होतं आणि त्याचबरोबर मंदिरात जाण्याची सुद्धा तयारी राहिली होती. तर आता एवढं सगळं करायचं आणि बारा साडे अकराला घरी यायचं, कारण घरीसुद्धा कृष्णाचा अभिषेक वगैरे करायचा होता. तर साहेब म्हटले नाही अगोदरच जाऊया मंदिरामध्ये. मग यामध्ये थोडं झालं विचारांची आदलाबदल. कसं असतं त्यांना काय माहीत की घरचं सगळं आवरावं लागतं, कारण तिथून जर आलो तर तिथे किती वेळ लागेल हेही माहीत नाही आणि आल्याच्यानंतर बारा वाजायला किती वेळ राहील हेही माहीत नसतं. आणि सगळं जर रेडी असेल घरच्या पूजेचं तर आल्याबरोबर एकदम पूजेलाच बसता येते ना आपल्याला. तर या हिशोबानं मी माझं चालू होतं आवरणं, पण यांचं मध्येच मध्येच की नाही चल आपण अगोदर जाऊनच येऊया जाऊनच येऊया. मी म्हटलं आज जाऊन जरी आलो तरी तुम्हालासुद्धा आज जागरण करायचं आहे, कारण आजचं जागरण म्हणजे हजार एकादशी क करण्या इतकं पुण्य हे आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास धरल्याने, ते व्रत केल्याने मिळतं आणि जागरण केल्याने कृष्ण जन्माष्टमी उत्सव रात्री बारा वाजता साजरा जर केल्याने, जागी राहिल्यानं खरंच त्याचं तर पुण्य किती मिळत असेल असं मी त्यांना म्हटलं. तुम्ही एवढ्या एकादशी पकडत राहता आणि एक दिवस तुम्हाला जागरण होत नाही काय? मग ते बघ बसले मग टी व्ही बघत साहेब. तर मग तोपर्यंत म्हटलं चला आता आपण आवरावं, हे काय बोलायचे अगोदरच आपलं झटपट झटपट करून घ्यावं. पण आता इथे जे घालायला घेतलं तर थोडं बघा पातळच झालं, दोन्ही पण थोडे पातळ झाले आणि डबल मला त्यामध्ये थोडा थोडा रवा भाजून टाकावा लागला, कारण हे एवढं पातळ म्हणजे कर आळून नाही येणार. कसं बघा आपल्याला जर जास्त वेळ असेल तर हे पण आळून आलं असतं. मग थोडासा रवा भाजून टाकून त्याच्यामध्ये थोडं घट्ट करून घेतलं मी त्याला. आणि बघा आता तीन याचं तयार करते तरी थोडं मला पातळच वाटते, पण त्याचं सेटिंग बसल बरोबर, कारण हिरवं खूपच जरा पातळ झालेलं होतं हिरव्या कलरचं. तर त्याच्यामुळं आता हे तिन्ही रंग एकत्र टाकलेत, बघूया आता बर्फी कशी होते. तर तर याच्यामध्ये आता फ्रीजमध्ये मी ठेवते त्याला थोडंसं सेट होण्यासाठी, कारण लवकर मग आपल्याला वड्या पाडायच्या म्हटलं तर फ्रीजमध्येच ठेवावं लागेल ना. तर बघा झालं थंड, त्याला पाच मिनटंच ठेवलं तर थंड पण झालं आहे ते. आणि छानपैकी लगे वड्या आता निघायल्यात, बघूया आता कशा निघतात ते. पण असं वाटायला तर खरी त्याच्या याच्यावरून छान छान निघाले. आणि खरंच तिरंगा मला वाटू लागलं स्वातंत्र्य दिनाची बर्फी तिरंगा करावी काहीतरी वेगळी, आणि ती झाली आता तयार. पहिल्या वेळेस करून बघितलं आणि ते जर चांगलं झालं तर खरंच मनालासुद्धा एवढं समाधान वाटतं का नाही. आणि आज खरंच वाटू लागलं कृष्णासाठी काहीतरी बनवावं घरी. आता हे नैवेद्याचं ताट पण माझं तयार करून झालेलं होतं आणि आता आरती ओवाळण्याचं ताट पूजेचं करावं म्हटलं, कारण रात्री बघा अभिषेक पूजा, कारण स्त्रीसूक्त पठण करत आणि पुरुषसूक्त पठण करत म्हटलं अभिषेक घालावा, त्यासाठीचं पण ताट तयार करून ठेवलं, कारण त्यांना पंचामृत हे श्रीकृष्णाला नैवेद्यासाठी आणि पंचामृत हे स्नानासाठी. खरं धावपळ खूप झाली, पण व्यवस्थित सगळं काही ठीक श्रीकृष्णाने आपल्याकडून करून घेतलं असं म्हणायला काहीही हरकत नाही, कारण कृष्ण सहाय्यता सगळ्यांचाच होते तर आपले का नाही राहणार. त्यांनीच काहीतरी ताकद आपल्याला दिली सर्व पूजा वगैरे करण्यासाठी. कारण मी असं का म्हणते तुम्हाला नेहमी की कारण माझी तब्येत ही नेहमीच बिघडत राहते, कधी बिघडत सांगता येत नाही. पण ज्या दिवशी असा काही कार्यक्रम असेल ना की एखादा सण किंवा एखादा उत्सव, तर खरंच त्या दिवशी देवच माझ्या सोबतीला राहतो का काय, की व्यवस्थित असं सगळं लगे झालेलं आहे. किचनमधली सुद्धा आवराआवरी करून झाली. आता साहेबाचा आवाज तर सुरूच आहे की चला आता कधी निघायचं आपल्याला, आवरतू पटकन साडी घाल कारण मंदिरामध्ये जाऊन येऊया. तर म्हटलं आता अकरा वाजले, आता बघता बघता तर अकरा वाजलेलेच आहेत, कारण सगळं मंदिरातून आलो तर पाचच मिनटं बाकी होते. चला म्हटलं आता कृष्णाला लगेच आपल्याला पूजेसाठी घ्यावं लागणार आहे. तर पूजेच्या पहिलं प्रथम म्हटलं तर अभिषेक हा घालावाच लागतो श्रीसुक्त आणि पुरुषसुक्तानी, आणि ते करून घेतला. आणि खरंच तो अभिषेक एवढा मस्त झाला का नाही. आणि विशेष महत्त्वाची गोष्ट म्हण म्हणजे त्या दिवशी मला लक्षसुद्धा राहिलं की कृष्णासाठी कच्चं दूध हे अभिषेकासाठी ठेवायचं, आणि कृष्णाने माझ्याकडून हे सर्व काही सेवा खरंच करून घेतल्या आणि अभिषेक पण झाला आणि बाजूला साहेब आता बसलेलेच आहेत बघा. आता पूजा झाली, कृष्णाला नवीन कपडे पण, नवीन टोप पण, म्हणजे दीपाच्या लग्नाच्या वेळेस मी कृष्णाचे भरपूर असे कपडे आणलेले होते, त्यातलाच नवीन एक शिल्लक होता, तर आज ते कामा आला बघा.
हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ.
कारण नवीन ड्रेस मग आज काय जाऊन मी खरेदी केला नव्हता आणि फक्त बासरी ही नवीन आणली होती. तर म्हणजे अगोदरच आणलेली होती बासरी पण, आणि छोटी ती बासरी आहे ती बघा आता.
यशोदा मातेला आनंद आज जो बाळा जो जो रे जो. यशोदा मातेला आनंद आज जो बाळा जो जो रे जो.
यशोदा मातेला आनंद आज बाळा जो जो.
सोळाव्या दिवशी सोहळा केला, गुरु महाराज विद्या बोलला, श्री कृष्णाचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो. श्री कृष्णाचा पाळणा गाईला जो बाळा. तेहतीस कोटी देव मिळून येती, उतरून टाकती माणिक मोती जो बाळा जो जो रे जो. उतरून टाकती माणिक मोती जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी नारद बोले, देवा तुम्ही हो किती झोपले, मथुरा नगरीत देवकीचे हाल जो बाळा जो जो रे जो. मथुरा नगरीत.
आता वाजलेले आहेत रात्रीचे दीड. तर म्हटलं चला आता अगोदर श्रीकृष्णाजवळ थोडंसं बसूया. आणि बघा सुंठवडा पण खाऊन घेतला मी, कारण उपवास तर मला दुसऱ्या दिवशी सोडायचा सकाळी, तर म्हटलं तेव्हा सुंठवडा खाल्ला की उपवास हा सुटतो. आणि खरंच कृष्णाला एवढे वेळ पाहत बसा वाटू लागलं, तिथून उठावंच वाटत नव्हतं, कारण एवढं मन तिथं रमल्यासारखं होऊ लागलं. मी म्हटलं विचार केला, बापरे त्यावेळेला गोकुळात तर काय वाटत असेल ज्यावेळेला कृष्ण जन्मला. आपण तर आता एकट्याच घरी थोडीशी सजावट काय केली नाही तर कृष्ण एवढा छान दिसतो.